गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. मैत्रिणी, माझे सगळे कामं आवरले आणि आता मैत्रिणी घेतली भाजी. मी घेतली आज दारावर फ्रेशपैकी शेपू. काल घेतली होती, फ्रीजमध्ये ठेवण्याने अशी थोडी सुकल्यावानी झाली आहे. नीट करून घेते. कवळी लसलशीत भाजी आहे. मुगाची डाळ घालून करायची मैत्रिणी, खूप छान होती. नाहीतर मग मसुराची खूप छान लागते, पण माझ्याकडे अवेलेबल नाही आता मसुराची. शेपू खाल्लेली खूप चांगली मैत्रिणी. पालेभाजी तुमच्या आहारात एक तरी पालेभाजी पाहिजे. तुम्ही डॉक्टरकडं गेल्यावर बघा, डॉक्टर तुम्हाला तेच सल्ला देईल. खावटत नसली तरी खायची. मैत्रिणी भाजी टाकली, मुगाची डाळ टाकायची मैत्रिणीमध्ये आणि शेपूमध्ये पाणी टाकून शिजत ठेवायची. थोड्या वेळ शिजू द्यायची, अशी चांगली शिजवून घ्यायची. शिजली बघा, आता काढते. अशा पद्धतीने केली ना छान होती शेपू. आणि शेपू खायलाच पाहिजे मैत्रिणी, एकदा तरी, म्हणजे आठवड्यातून एक दिवस तरी. ह्याचं पाणी काढून टाकायचं. हे करायचं मैत्रिणी, लसण घ्यायचा, खोडलेला लसण किंवा मग ठेचून बी घेऊ शकतात तुम्ही. जिरे मोहरी घालायची. मोहरी आणावं लागेल बाई, मोहरी थोडी दिसायची ह्याच्यात. आता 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 मिक्स झालं जिरे, हे मोहरी आणि मीठ, मीठ आणि मोहरी ही मिक्स झाली. मला गडबडीत कामच येत नाही मैत्रिणी, कसे बाया करतात की. छानपैकी फुलू द्यायची मैत्रिणी जिरे मोहरी. आणि हे आता ना शेपू आणि मुगाची डाळ उकडून घेतली चांगली. आता ह्याच्यातच मैत्रिणी हळद घालायची, मिरची पावडर घालायची आणि मीठ घालायचं आपल्याला अंदाजाने. खुडलेला लसण घालायचं फोडणीमध्ये. इतकी सुपर भाजी होती मैत्रिणी, आमच्यात तर सगळ्यांना आवडती शेपू, सगळे खाते.
मला आवडत नाही मैत्रिणी तेवढी. बायाचं काय कसं बी भागत आहे. वरण खायचं, वरण खात असते, नाही तर मग काही बी खायचं दुसरं करून. टमाट्याची चटणी करणार आहे मैत्रिणी मी जेवताना आता, आताच नाही. मला नाही शेपू, पण आमच्यात ह्यांना सगळ्यांनाच आवडती लेकरायला. मी ती नाही आवडत तेवढी, पण शेपू खाते. चांगली शिजू द्यायची आता मैत्रिणी. शिजवून घेते घेते, वरण फोडणी टाकते, पीठ तीन तीन पीठ तिमलंय, पोळ्या घेते टाकून आता. बायकाईचं काय मैत्रिणी, काही ॲडजस्ट करावं लागते बाया. एखाद्याच बाया आपल्या जीवाला करून खाते. बायाचं काय कसं डोकं लई दुखायले आज, काय झालं? जोर लावले ना, अवसान सुद्धा नाही अंगामध्ये तेवढं. पीठ बारीक दिले ना, इतकं ते उंडा इतका गच्च होतंय ना, लईच पीठ बारीक द्यायली बाई. तर टाकते सपसप पोळ्या मैत्रिणी. बघा आपली भाजी होत आली. पाणी सगळं आटू द्यायचं, पाणी नाही ठेवायचं मध्ये. तुम्हाला आवडत असलं तर ठेवू शकतात, पण नाही, कोरडी करायची चांगली. चला मैत्रिणी, मग घेते पोळ्या टाकून. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.